नमस्कार मैत्रिणींनो, कशात तुम्ही? उत्तम ना? तर तुम्हाला माझा नमस्कार. चला आपण आज एक रेसिपी बनवूया. आपली रेसिपी आहे शिमला मिरची. शिमला मिरचीमध्ये आपण बटाट्याची भाजी ब- करू आणि ती त्याच्यामध्ये भरून शिमला मिरची करू. नवीन पद्धतीची शिमला मिरची करू. चला साहित्य आणि कृती बघूया. हे बघा, आपण बटाटे बॉईल करून घेतलेले आहेत, ते दाखवले मी. बॉईल केले हे बटाटे. आणि हे साहित्य, ही हिरवी मिरची, हे लसूण, हे अद्रक आणि हे थोडंसं कोथिंबीर आणि हे आपले धणे, हे झिंग आणि हे एक टोमॅटो, असं आपण साहित्य घेतलेले आहे. आणि ह्या शिमला मिरची आहे, ही शिमला मिरची आहे, छोट्या शिमला मिरची घेतलेल्या आहे. त्या शिमला मिरची हे वाटून घेऊया. आणि शिमला मिरची अशी कापायची, हे बघा, अशी कापून त्याचं बी काढायचं. हे हे अशा पद्धतीचं बी काढायचं आणि ही भरायची. अशा प्रकारे आपण हे बघा अशा, आणि हे आतलं काढायचं, हे काढून घ्यायचं, हे बी काढायचे आपल्याला. हे बघा, हे असं काढून आणि ह्या शिमला मिरची हे बघा, अशा शिमला मिरची आपल्याला सगळ्या करून घ्यायचे. हे बघा, वरचं हे डेट आहे ना, तो आपल्याला काढून टाकायचं आहे. हे बघा, असं काढून हे बी शिमला मिरचीचं आणि आपल्याला घ्यायचं. हे अशा सगळ्या आपण कापून घेऊया, बी नाही घ्यायचं आपल्याला. हे बघा, हे अशा सगळ्या करून घेऊया आपण. हे बघा, टोमॅटो आपण बारीक कापून घेतलेली आहे. हे बघा, टोमॅटो आपण बारीक, हा आलू आपण बटाटा हे केलेला आहे ना, बॉईल केलेला आहे, त्याला बारीक करून घेऊया. असं सगळं आपण बारीक करून घेऊया त्याला. हे बघा, आपण बटाटे आलू बारीक करून घेतलेले आहे आणि ही पेस्ट वाटून घेतलेली आहे बघा. तर आपण फोडणी देऊ. हे शिमला मिरच्या तर दाखवल्या तुम्हाला. हे बघा, आपण ऑइल टाकूया. आपल्याला भाजी फोडणीला द्यायची. आपण जिरा मोहरी टाकूया. हे बघा, तेल यायचं आहे आपलं. तेल आलं का आपण जिरा मोहरी टाकूया. थोडं तेल यायचं आहे. हे बघा, आपण जिरा मोहरी टाकूया. एक चमचा जिरा मोहरी टाकली आपण. आणि हे तडतड तडतडायला कढीपत्ता टाकूया. आपण ही पेस्ट वाटून घेतली ना, दरदर दरदर वाटून घेतलेली, ती टाकूया आपण. ही बघ, ती आपण टाकली. ही आपण एकजीव करून घेऊया याची जरा. त्याच्यात आपण धणेही धणे अर्धे अर्धे करून घेतले ते आपण. हे बघा, याच्यामध्ये आपण हळद टाकूया, लागेल तशी हळद टाकूया. ही बघा, हळद टाकली मी. आणि हे हिंग टाकूया. हे बघा, हे हिंग टाकलं मी. आणि हे आपलं बटाटे आहेत ना, ते आपण टाकून घेऊया. हे बघा, हे बटाटे पूर्ण घेऊन ही भाजी आपली बटाट्याची अशी टाकून घेऊया. हे बघा, आपण मीठ टाकूया चवीनुसार आणि घाटून घेऊया, पूर्ण घाटून घेऊया. चवीनुसार मी मीठ टाकलेलं आहे आणि पूर्ण परतवून घेऊया. आपली शिमला मिरचीमध्ये भाजी टाकायची तयार झालेली आहे. हे आपण पूर्ण त्याच्यावर कोथिंबीर सर्व करूया आणि शिमला मिरचीमध्ये भरूया. कोथिंबीर सर्व करूया. ही बघा, आपली बटाट्याची भाजी तयार आहे. आपण ती काढून घेऊ आणि बटाटे याच्यात भरून घेऊ. हे बघा, आपण ऑइल टाकू, एवढा ऑइल टाकूया, थोडा अजून टाकूया आणि सगळं आपण असं करून घेऊया. आणि ही शिमला मिरची आहे ना, हिच्यात आपण बटाट्याची भाजी भरूया. हे बघा, अशी आपल्याला बटाट्याची भाजी भरायची आहे. हे बघा, हाताने भरूया. ही अशी भरून आणि ही आपल्याला अशी ठेवायची. अशा सगळ्या मिरच्या आपण भरून घेऊन अशा ठेवायच्या. सगळी भाजी भरायची शिमला मिरचीमध्ये. हे बघा, अशा सगळ्या मिरच्या भरायच्या. माझा जरा मोबाईल प्रॉब्लेम झाला, म्हणजे स्टँड काही साथ देत नाही म्हणून थोडा गोंधळ झाला. हे बघा, काय त्याचं काहीतरी एक थोडंसं निघालं. हे बघा, अशा सगळ्या मिरच्या आपण भरून घेऊन टाकून घेऊया. भरपूर भाजी भरायची. ही बघा, ही अशी भाजी भरून गॅस बारीक ठेवायचा आहे आपल्याला. आता दुसरी सगळ्या मिरच्या आपण भरून घेऊया. हे बघा, फुल भाजी भरायची अशी आणि ती अशी आपल्याला उकडी ठेवायची आहे मिरची.
खूप टेस्टी लागते ही भाजी. ही बघा, नवीन भाजी बनवली म्हणून मी आज म्हटलं दाखवूया आपण. हे बघा, हे असं आपल्याला सगळ्या मिरच्या करून घ्यायच्या आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं. हे बघा, अशा आपण मिरच्या भरून घेऊया. अशा मिरच्या भरायच्या, उकड्या ठेवायच्या, परत उलट्या पालट्या करायच्या आणि टेस्टी लागते ही भाजी, खूप टेस्टी लागते. हे बघ, आणि आपण अगोदर मिरच्या भरल्या टाकल्यात ना, ते आपण हे बघ, ते आपण उलट्या पालट्या करून घेऊ. हे बघ, आणि ज्या अगोदर मिरच्या आपण शिजायला ठेवल्यात ना, त्या अशा करून घेऊ. हे बघ, या अशा करून घेऊया आणि त्याच्यावर झाकण ठेवूया. झाकण ठेवल्या तर त्या व्यवस्थित वाफेत होतील. उलट्या पालट्या करतच राहायच्या आहेत आपल्याला. हे बघ, ते अशा आपल्याला करायचे. ते सगळ्या मिरच्या आपण भरलेल्या आहेत. हे बघा, झाकण ठेवलं, जरा होऊ देऊया. हे बघा, आपण परत त्यांना अशा उलट्या पालट्या करूया, उलट्या सुलट्या. हे बघा, एक साईडने झाल्यात ना, मग ह्या साईडने होऊ द्यायला. हे बघा, पूर्ण झाल्या पाहिजे. थोडा ऑइल सोडूया, जास्त पण ऑइल होत आहे, आहे ऑइल तसं, पण बुडायला नको लागायला म्हणून थोडं ऑइल सोडायचं आपल्याला. हे बघा, हे आपण थोडं किंचित ऑइल सोडूया. हे बघा, आणि परत झाकण ठेवूया आपण. हे बघा, मिरच्या आपल्या होत आलेल्या आहे. परत थोडं थोडं आपण पालट्या करूया त्यांना. हे बघा, हे बघा, झाल्यात, सुंदर झालेलं आहे, मस्त वास सुटलेला आहे मिरचीला. हे बघा, आणि त्या काय शिमला मिरच्या लगेच शिजतात, खूपच सुंदर, अति सुंदर. हे बघा, हे आपल्या मिरच्या, हे आपल्या परत थोड्याशा होऊ देऊ, होत आलेल्या आहेत आपल्या मिरच्या. हे बघा, किती सुंदर झालेल्या आहेत आपल्या मिरच्या, बघितलं. थोडंसं अजून होऊ देऊया आणि मग गॅस बंद करून देऊया. हे बघा, आपल्या शिमला मिरच्या तयार झालेल्या आहेत, खूप सुंदर आणि मस्त शिमला मिरची तयार झालेली आहे आपली. काढून घेऊया आपण आता, ते सर्व करूया एक ताटामध्ये. झाकण काढून घेऊया आणि त्या एक ताटात सर्व करूया.
हे बघा, आपण ह्या मिरच्या काढून घेऊया. हे बघा, ह्या ताटामध्ये आपण सर्व करून घेऊया. हे बघा, सगळ्या मिरच्या मी काढून घेते अशा आणि तुम्हाला दाखवते. त्याच्यात कोथिंबीर आपण सर्व करूया. सगळ्या अशा ह्या हिरव्या मिरच्या काढून घेऊया. हे बघा, ह्या मिरच्या आपण काढून घेतल्या. हे बघा, सगळ्या मिरच्या आपण काढून घेतलेल्या आहेत.